Hingoli जिल्ह्यातील सर्वसामान्यांच्या मदतीसाठी वेळप्रसंगी एकच नाव पुढे येत असते, ते म्हणजे कळमनुरी शिवसेनेचे आमदार संतोष बांगर यांचे. शाळकरी विद्यार्थिनींच्या मदतीसाठी आमदार संतोष बांगर पुढे आले असून एक व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या व्हायरल होताना दिसत आहे.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे शिवसैनिक, कळमनुरी शिवसेनेचे आमदार संतोष बांगर, शेतकरी, गोरगरीब यांच्यासह अनेक सर्वसामान्यांच्या मदतीसाठी वेळ प्रसंगी मदत करण्यासाठी कायम धावून जात असतात. यावेळी शाळकरी विद्यार्थिनींना घराकडे ये जा करण्यासाठी वेळेवर बस उपलब्ध होत नसल्यामुळे शाळकरी विद्यार्थिनींनी थेट आमदार संतोष बांगर यांची भेट घेऊन आपल्या अडचणींचा पाढा आमदार बांगर यांच्या पुढे मांडला. आमदार संतोष बांगर यांनी कोणताही विलंब न करता Hingoli येथील आगार प्रमुखाला दूरध्वनीद्वारे संपर्क करून शाळकरी विद्यार्थ्यांसाठी बसचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवावा असे सांगितले आहे. नुकताच हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. यामुळे आमदार संतोष बांगर यांचे कौतुक होत आहे. प्रतिनिधी Farooq Shaikh, N T V news Marathi, Hingoli.